एक जण आला रे, एक जण गेला, डोसी डवरेचा त्यांनी चिहा पाणी केला. एक आला सेठ अन त्यांनी केली गोठ, दाजील देन गेला कोरी कोरी नोट. एक मताल चढलाय भाव, आता मताल चढलाय भाव. दोन पैसेत विकलास गाव दाजी, दोन पैसेत विकलास गाव. दोन पैसेत विकलास गाव दाजी, तूनी पैसेत विकलास गाव. मतदान आला काय दारासी येत, खोटा नाटा दाजी ते विश्वास देत. आयाचे बाबाचे पाया पडत, गल्ली बोळात भारी रॅली काढत. भाऊ केलाय उलटाच डाव, भाऊ केलाय उलटाच डाव. दोन पैसेत विकलास गाव दाजी, तूनी पैसेत विकलास गाव. दोन पैसेत विकलास गाव दाजी, दोन पैसेत विकलास गाव. काय सांगू रस्ता भारी खेडोपाडी, भंगार झाला माझा नवा नवा गाडी. एक पण काम नाही होय रे बेस, गरीब झाला दाजी माझा र देश. तुला गोठेत बांधलाय दाव, तुला गोठेत बांधलाय दाव. दाजी पैसेत विकलास गाव दाजी, दोन पैसेत विकलास गाव. दोन पैसेत विकलास गाव दाजी, तूनी पैसेत विकलास गाव. निवडून आला काय संपला खेळ, मग नाही देणार तुम्हाला वेळ. 2-3 वर्षात चालवीन कार, सिलॅबचा बांधील हाय फाय घर. आता तरी दाजी डोका लाव, चांगला उमेदवार निवडून द्याव. आता तरी दाजी डोका लाव, चांगला उमेदवार निवडून द्याव. दोन पैसेत विकू नको गाव दाजी, दोन पैसेत विकू नको गाव. दोन पैसेत विकू नको गाव दाजी माझा, दोन पैसेत विकू नको गाव. धन्यवाद मित्रांनो, आभारी आहो. तर मित्रांनो, हे एक छोटासा गाणा मी रचला होता. सध्या जिकडं तिकडं तुम्हाला माहीत आहे मतदानाचा माहोल राहतो. आपला चांगला उमेदवार सोडून आपण दोन पैसेला आपण भाळी जातो.
कोणीतरी आपल्याला काय देतं, लालच देतंय, याच्या पोटी मग आपण जो वाटला तो उमेदवार निवडून देतो. मग तुम्हाला माहितीच आहे आपल्या गावाचं हाल कसं होतं, जसं काय आपले गाव विकून टाकतो, अशी व्यथा सगळीकडे होते. त्याच्यामुळं मित्रांनो, जरा डोका लावा, विचार करा, चांगला उमेदवार निवडून द्या, कारण मतदानाचा सगळ्यांना अधिकार आहे, हक्क आहे. मतदान फुकट नको घालवा, पण मतदान चांगल्या व्यक्तीला द्या, जेणेकरून आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या शहराचा, आपल्या देशाचा विकास होईल. तर याच्यावर एक छोटासा गाणा रचला ता, कोणाला राग आलावा तर माफ करजास, पण एक हे गाण्यामार्फत, हे कवितेमार्फत आपल्या भावना आपल्या समाजापुढं मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. मी कवी भरत गवळी.